माझ्या मैत्रिणीचं फंक्शन आहे लग्नाचं, तिथं जायचंय मला. आणि कधी येईल आणि कधी माप घेऊन ब्लाऊज शिवेल काय माहिती. अजून त्या साड्यांना पिको फॉल करून घ्यायचंय. बाप रे बाप, आला वाटतं. हा या या, आतमध्ये या.
सॉरी, क्या फास्ट आलो ना मॅडम.
हे फास्ट झालं तर मग स्लो काय असतं तुमचं?
मॅडम, लोड काही कमी असतो का मला कामाचा?
2 तास झाले फोन केलाय मी तुम्हाला. कधी किती वेळात यायचं, जरा भान तर ठेवा तुम्ही.
मॅडम, खरं तर मी माझ्या कामगारालाच पाठवणार होतो, पण कसं आहे तुमचं स्पेशल असतं ना, त्याच्यामुळे म्हणलं चला आपणच जाऊ.
बरं झालं तुम्ही आले.
सॉरी उशीर झाल्याबद्दल. बस हां.
नाही नाही, काही नाही, ठीक आहे.
काय एवढं विशेष अर्जंट?
हे बघा, मी नवीन 7 साड्या आणलेल्या आहेत, तर त्यांना पिको फॉल पण करायचंय आणि ब्लाऊज पण शिवायचंय.
बर. ठीक आहे.
ब्लाऊजची डिझाईन मी तुम्हाला पाठवून दिल ऑनलाईन.
ओके, चालेल की डिझाईन. आणि माझ्याकडचं पण डिझाईन आहे, त्या पण घेतो मी.
हा का?
हो.
हो चालेल चालेल.
हं, हं, हं.
जे मला ट्रेंडिंग डिझाईन असेल ना तसंच पाहिजे.
हं, हं.
आणि थोडं नाही का जास्त डीप नेक पाहिजे, ठीक आहे?
ओके, जसं तुम्हाला पाहिजे तसं. आणि माझ्याकडच्या काय डिझाईन आहेत ना ते पण पाठवतो, त्यात आपण चॉईस करू कुठली करायची ती.
चालेल चालेल, हो हो,
हां, आणि माझ्या मनानं जर केली तर एकदम बेस्टच दिसणार. <laughs> बरं, ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे.
मापाला ब्लाऊज द्या.
हां, मापाला ब्लाऊज?
हो.
ब्लाऊज तर नाही आहे माझ्याकडे. ते काय आहे ना, मी आतापर्यंत कधीच साडी घातलेली नाही आणि साडी वापरायची वेळ आली म्हणजे मैत्रिणीची नाही तर बहिणीची, कोणाची पण साडी घेऊन येते मी.
मॅडम, कसं आहे माहिती आहे का, मी शक्यतो असा स्पर्श करतच नाही, म्हणजे अंगावरचं माप शक्यतो टाळतोच मी.
अहो तुम्ही टेप कशाला घेऊन फिरता मग?
आई गडबडीत आला माझ्याकडे, म्हणजे ह्याच्यावरून तर लक्षात येतं किती गडबड होती तुमच्याकडे यायची.
अच्छा, पण मग आता तुम्हाला अंगावरतीच माप घ्यावं लागेल, कारण की ना ते ब्लाऊज नाही हो माझ्याकडे मापाला.
हो हां हां. हं.
तर घेऊन टाका ना, काय प्रॉब्लेम आहे?
पण मॅडम कसं जरा ते ऑकवर्ड वाटतं हो.
अहो काय अखड वाटतं, घेऊन टाका हो, मी सांगते ना तुम्हाला.
हो, असं का?
हो.
बरं काय, इतक्या फास्ट आलोय ना, एक ग्लास पाणी मिळेल?
पाणी पाहिजे का?
हो हो हो.
पाणी काय, चहा देते मग.
नको नको, पाणीच द्या फक्त. हं.
बरं ठीक आहे.
टेलर कसला भन्नाट आयटम आहे हा. बापरे, आईला घरी कोण आहे का नाही तिच्या पण काय माहीत. बघू, तो अंदाज घेऊ आणि काय करायचं ते करू. पण हो हो हो, thank you.
हे घ्या पाणी.
मिस्टरांना बोलवा ना एक मिनिट.
मिस्टर? नाही, मिस्टर नाही आहेत घरी. घरी कोणीच नाही आहेत माझ्या आज.
कोणच नाही?
नाही, त्यांना नाही का अर्जंट काम होतं तर ते 3 दिवसासाठी बाहेर गेलेले आहेत.
हो. बरं ठीक आहे, तेच असं आहे असं काय, तुमच्या सासूबाईंना बोलवा.
अहो, माझ्या घरात मी आणि माझे हस्बंड राहता फक्त, सासू सासरे गावाला.
अरे बापरे.
हा, आणि ते गेलेत तर मी एकटीच आहे घरामध्ये आता. का कोणाला का बरं बोलवायचं होतं?
नाही, कसं असतंय, माप घेताना कोण बरोबर असलं तर म्हणजे ऑकवर्ड वाटत नाही ना.
काय ऑकवर्ड त्याच्यात? मी सांगते ना तुम्हाला, तुम्ही माप घ्या फक्त, तुम्ही जास्त विचार नका करू.
आता तुमची जर इच्छा असेल तर मला काय हरकत नाहीये, घेतो माप.
मग घ्या की माप. घ्या मग माप घ्या.
इथंच घ्यायचं का म्हणजे आदच आवची म्हणजे कोण तर.
हा हा.
आणि हा, एक काम करा, शोधा पण जर सापडला तर आतमध्ये ब्लाऊज.
आतमध्ये तर नाहीये ब्लाऊज.
तरी पण बघा ना, चला इथं मी शोधू लागू का तुम्हाला?
नाही. चला चला बघू. अहो चला की. अहो नाहीये बोलली मी माप. अहो ब्लाऊजच नाहीये माझ्या घरामध्ये एक पण.
दरवाजा लावायचा प्रयत्न केला, उघडाच म्हणजे लागेच ना कडी त्याची काय.
तो दरवाजा ना लागतच नाही अजिबात.
हा हा, बघा शोधा.
अहो काय शोधायचं, उगाच दमायन, त्याच्यापेक्षा नाही का माप घेऊन टाका तुम्ही, विषय संपवा.
असं आहे का?
हो, घ्या माप.
ओके ठीक आहे. हा झालं, एक मिनिट. हा टेप जरा हा इथं सेटमध्ये अडकला होता.
हो.
हा. झालं झालं झालं.
अं,
पस्तीस, 36. ओके.
झालं ना?
हा हा हा.
अजून काय घ्यायचं राहिलंय का?
थांबा थांबा, इथलं चुकल्यासारखं वाटतं मला, एक मिनिट, वन मोर. हा.
हो हो.
काही प्रॉब्लेम नाही ना म्हणजे डबल घेते काय?
नाही, मला काय प्रॉब्लेम असणार आहे?
ते हे काय म्हणजे मला असा थरकाप होतोय बरं का ऍक्च्युली, म्हणजे हा परत घ्यायचा म्हणून असं काय.
घ्या तुम्ही माप घ्या. अहो तुम्ही माप घ्या, बोलली ना मी तुम्हाला.
तुमच्या या सौंदर्यापुढं ना माझं भानच हरपलं एकदम, म्हणजे मी घेतलेले मापच विसरून गेलो.
<laughs> लिहून घेता का?
सॉरी सॉरी, परत एकदा. हा नाही, हा, राहील लक्षात एकदा परत हा.
बरं.
आता डोळे बंद करून घेतो बस. ओके.
हा ठीक आहे.
हा, इकडचं घेतो पहिले. डोळे बंद केले तर आम्ही.
हो हो.
हा हा, चुकून इकडे तिकडे जर हात लागला तर प्लीज. हा हा हा.
हो हो. घेतला का माप?
ओ काय यार. हा. ठीक आहे, ओके. नाही आता यस यस. हा, ही केस घ्या ना जरा बाजूला. ओके.
आता का मिठी घेता का काय?
काय रे बाबा, मी ते सॉरी यार, मला
बाबाळले तुम्ही.
राहू द्या, तुमचा स्वभाव पण खूप रोमॅन्टिकच आहे हा. म्हणजे असं एकदम सभ्य माणसापुढे सभ्यपणा एकदम छान वाटला मला.
माझा नवरा पण तेच म्हणतो की मी खूप रोमॅन्टिक आहे.
हो ना? हम्म, हम्म. आता इथून पुढं दुसऱ्या टेलर वगैरे टाकत जाऊ नका.
हो.
कधी एनी टाइम, शक्यतो येतच नाही मी.
ते काय ना, माझी तब्येत कमी जास्त होत राहते नाही का, तर जेव्हा पण माझं ब्लाऊज शिवाल ना तेव्हा दरवेळेस माझं माप घ्यायला यायचं, ठीक आहे?
हां हां, नक्की. ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर येत जाईल.
येत जा नक्की. हा.
आओ सॉरी हा, हा इथलं माप राहिलं घ्यायचं.
अच्छा.
हा पट्टी, हा इथं एक मिनिट. हा झाला. हा. थांबा थांबा, पडला का ते थांबा.
धरा.
हो ओके, असंच पहिला लावला असता तर यार शिट. या थांबा, ठीक आहे.
जाऊ दे, तुम्ही लावा ना, चांगलं वाटतं अजून.
Okay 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 okay.
तुम्हाला माप घेता येतं ना, मला नाही येत.
Okay best. हा आता राहिलं लक्षात. पाणी दिलं का सरबत दिलं तो एकदम मला असं फ्रेश वाटलं एकदम. <laughs> हा हा.
मग याल ना माप घ्यायला आता?
साड्यांना पिको पण करतो आम्ही.
सगळं करायचंय तुम्हाला, मी आणून देते तुमच्या दुकानावर, ठीक आहे?
हो हो. ठीक आहे, काय दिला असता थांबलो असतो मी, म्हणजे काय थोडी रेस्ट पण.
बरं या, देऊन देते मी तुम्हाला.
हां हां.
यायच लागलो तुम्ही आला का? या.
हे घ्या, याच्यात सगळ्या साड्या आहेत माझ्या.
हिला अस्तर कुठलं वापरू?
अस्तर याच कलरचं वापरा, ब्लू कलरचं अस्तर.
हां, म्हणजे भारीतलं वापरू का लो बजेटवालं?
अहो भारीतलं, माझ्या साड्या पण भारीतल्या आहेत, अस्तर पण भारीतलंच.
<laughs> गंमत केली. <laughs> ओके ओके, करतो. हा, 1 2 3 4 5 6 7. वाव.
8 आहेत, 8, 7 नाही आहेत.
हो का? तुमची फेवरेट साडी अशी खाली ठेवली आहे का?
<laughs>
वाव, मस्त आहे बरं का ही. हा, थांबा थांबा थांबा, एक मिनिट. हा हा
अहो नका काढू, सगळे गोळा होतील. तशाच ठेवा द्या आणि जाऊन ना पिको फॉल करा, ठीक आहे?
हा हा ओ हो, सगळं व्यवस्थित करतो.
घ्या.
ॲडव्हान्स काय का फोनपे करताय?
ॲडव्हान्स फोन पे
हां. हो का? हा.
करते ना मी.
मनात असेल तर करा. अशी काय एवढी गरज नाही आहे.
अच्छा बरं,
हां, येऊ?
हो या.
अरे, ऐसा मजा आएगा ना तो.
ओ टेलर,
मालक, तुम्ही कधी आला?
कुठे चालले तुम्ही?
काय मॅडमनं बोलवलं होतं, ते काहीतरी फंक्शन आहे म्हणाले मैत्रिणीचा.
हा हा हा.
5 ब्लाऊज दिले शिवायला आणि साड्यांना पण अस्तर, पिको फॉल.
हा. अरे वा, मग तुझी आज मजाच आहे.
हा, अहो का हो घेतलं? हा बरं ठीक आहे, बोलतोय म्हणून ना.
हा.
नाही नाही, गरज नाहीये साड्यांना पिको फॉल करायची, ब्लाऊज शिवायची.
मालक. अहो मॅडम, माझ्याकडून एकदा केले ना पिको फॉल करून घेतला ना मालक. ए, बाहेरचं पण गिरायक असतंय माझ्याकडे.
हो हो, माहिती आहे तू सगळेच काम किती चांगल्या प्रकारे करतो ते.
आपला बघा बघा, मॅडमला लगेच कळाले.
हम्म.
<laughs>
बघितलं असेल ना तुम्ही?
मग बघितलं ना मी, किती मस्त काम करत होता तो.
दाखवा त्याला कसं काम करत होता तो, दाखवा त्याला.
म्हणजे
अरे तू जे काम करत होता ना,
हां,
हे बघ.
अहो तुम्ही तर बाहेर गेलता आणि हे कधी शूट केलं?
ते बाहेर गेलेलेच नव्हते, ते वॉशरूम मध्ये लपलेले होते.
म्हणजे
आमचा प्लॅनिंग होता.
काय प्लॅन होता हा?
हम्म.
हा.
मॅडम, हे चुकीचं आहे बरं का. तुम्ही मला माप देताना रिस्पॉन्स द्यायला लागला म्हणून मला वाटलं, म्हणून मी घेतली. मी ठीक आहे, सॉरी, मी चुकलो माप घ्यायला, पण त्यावेळेस तुम्ही थांबवू शकत होता म्हणजे.
ए, आवाज वाढवू नको.
अरे मग रिस्पॉन्स नसता दिला तर मग तू फसला कसा असता?
हे बघ,
म्हणजे पूर्ण फसवायचा प्लॅन होता तुमचा.
रिस्पॉन्स दिला तेव्हाच तर तू फसला माझ्या जाळ्यात.
आता हे बघ, सरळ गोष्ट सांगते तुला, जर हा व्हिडिओ वाटत असेल की कुठं पाठवावा नाही आम्ही मीडियात वगैरे, तर तू ना एक काम कर.
काय?
किती हो, किती घ्यायचे?
किती पैसे किती तुझ्याकडे आता हल्ली सध्या? 2-3 लाख रुपये आहेत?
अहो, तो खरं सांगणार आहे का आपल्याला? अहो, तो रोजचे 15,000 रुपये कमवतो तो.
हा, मग त्याला 5 लाख रुपये पण कमी आहे मागितले तर.
हा, 5 लाख?
मग ठीक आहे, 5 लाख
हा.
नाही नाही,
फायनल करून टाकू.
हा.
एवढे नाहीत माझ्याकडे पण. नाही, चुकीचं करताय बरं का तुम्ही.
ए, घ्या हो याला काहीतरी दोरी बिरीने बांधून ठेवा इथं जोपर्यंत
हे बघ तुला,
अहो, मला पण संसार आहे, मुली आहेत मला, मुलं आहेत मला.
तो.
ऐका मला हे, प्लीज प्लीज, चूक झाली.
अरे तुला मुलं मुली आहेत, मग दुसऱ्यांच्या बायकांना तू जेव्हा छेडछाड करतो हा, तेव्हा तुला लाज वाटत नाही का?
अरे ए, हे बघ, नाटकं करू नको.
मी
5 लाख रुपये ट्रान्सफर कर. तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर करून घ्या 5 लाख रुपये.
हम्म.
काढ तुझा फोन, कुठे काढ.
मॅडम, मोबाईल खरंच दुकानात राहिलाय.
अरे काय खोटं बोलतोय, मोबाईल काढ, चल तो. हे बघ, दिसतोय मला इथून. चल, 5 लाख रुपये ट्रान्सफर कर.
चल ट्रान्सफर कर, नेट बँकिंगने ट्रान्सफर कर.
ऐका, 5 लाख नाही, 3 लाख रुपये आहेत. प्लीज.
ए, नाटकं करू नको, 5 लाख रुपये ट्रान्सफर कर. मला माहिती तुझी इन्कम काय.
स्कॅनर.
काय करणार आहे रे एवढे पैसे ठेवून? काय करणार आहे? खिशात टाकून वरती घेऊन जाणार आहे का तू? हा,
घे चल, याच्यावर ट्रान्सफर कर.
अरे तू काय एकटाच नाहीये. जसा तुझा हा बिझनेस आहे ना, तसा आमचा पण हा बिझनेस आहे.
कसला बिझनेस?
अरे हे बघ, जसा तू शिलाई मशीनचा धंदा करतो ना, ब्लाऊज शिव, हे कर ते कर, तसा आमचा पण एक हा धंदा आहे.
हां.
आम्ही काय करतो, जे असे चावटपणा करता ना,
जारवाले, सिलेंडरवाले, पार्सलवाले, अजून जे मटेरियल वगैरे काय किराणा वगैरे पोचवतात घरी ते, अरे आम्ही कोणालाच नाही सोडलं.
असे नाही का आम्ही सगळे जाळ्यात फसवतो आणि असे पैसे काढतो
हां.
आणि हा, हे आमचं स्वतःचं घर नाही बरं का.
त्यांच्याकडनं.
आता तुला फसवलं तर आम्ही इथं थांबेल असं वाटतं तुला? आम्ही पळून जाऊ इथून फुल.
ठीक आहे.
आणि तुला फसवायचं कारण एवढंच होतं की आम्हाला माहिती आहे की तू नाही का जे <clears throat> माप घेतो ना, त्याच्या मागं पोरींना बायांना कसं छेडतो, इथं तिथं टच करतो.
आणि हो, आता बाहेर जाऊन जर तू काही शहाणपणा केला ना, तर तुझे तुकडे तुकडे करेन, तुकडे तुकडे. आणि तुझ्या फॅमिलीचे पण तुकडे तुकडे करेन, समजलं का?
नाही, मी काय बाहेर नाही, मी बाहेर कोणाला बोलत, पण तो व्हिडिओ डिलीट करा.
हा, अजून 2 लाख रुपये बाकी आहे. ते आल्यावर व्हिडिओ डिलीट होईल आणि ते 2 दिवसात पाहिजे मला, समजलं का? कारण 2 दिवसात आम्हाला फ्लाईट पण सोडावं लागेल.
2 दिवस नाही, मी लगेच घेऊन येतो पैसे.
हा, जाई, लगेच घेऊन ये. चल, निघ.
जाय.
निघ.
मी काय म्हणते, तो एक दूधवाला आहे, आपल्या घराच्या कॉर्नरला बसतो नाही का?
हा. हम्म, अच्छा.
मी पाहिलं, त्याच्या गल्ल्यात ना एवढे मोठे पैसे असतात. तर उद्या त्याला बोलवते मी घरी, काय वाटतं?
ठीक आहे ना, <laughs> बोलव त्याला दूध घेऊन घरी. हम्म?
हा, चालेल.
हा.
बोलवून घेते आणि मग करू आपलं आपलं काम.
हा.
ठीक आहे.
ठीक आहे, चल.
चला.